वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्येनंतर पुरोगामी महाराष्ट्रात आजही हुंडाबळीमुळं जीव जात असल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेनंतर सातत्यानं हुंड्यासाठी महिलांचा छळ होत असल्याच्या घटना उघडकीस येत आहेत. पण या घटनेनंतर हुंड्यासोबतच चर्चा होत आहे ती फॉर्च्युनरची. कारण वैष्णवीच्या वडिलांनी म्हणजेच कसपटेंनी शशांक हगवणे याला हुंड्यामध्ये फॉर्च्युनर दिली होती, ज्याची किल्ली उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या हस्ते हगवणेंना देण्यात आली. त्यामुळे सध्या मार्केटमध्ये फॉर्च्युनरची सर्वाधिक चर्चा ही रंगली असून एखादी फॉर्च्युनर दिसल्यास ही गाडी हुंड्यामध्ये तर मिळाली नाही ना किंवा लुबाडून तर घेतली नाही ना असा प्रश्न विचारला जात आहे. आणि प्रत्यक्षात असं घडत असल्यानं सोलापूरमधील करमाळा येथील एका शेतकऱ्यानं आपल्या फॉर्च्युनरवर असं काही लिहिलंय की त्यामुळे सर्वांना हसू फुटलंय. ग्रामीण भागात जर का कोणाकडे फॉर्च्युनर दिसली तर ही गाडी हुंड्यामध्ये तर मिळाली नाही ना किंवा लुबाडून तर घेतली नाही ना असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात एका शेतकऱ्यासोबत असं काही घडलंय की त्यानं फॉर्च्युनरवर असं काही लिहिलंय की त्यानं सर्वांच्याच भुवया ह्या उंचावल्यात. करमाळ्यातील एका शेतकऱ्यानं फॉर्च्युनरवर ही गाडी असून त्याला ही गाडी हुंड्यात मिळाली की त्यानं सासऱ्याकडून बळजबरीने घेतली असा प्रश्न त्याला विचारण्यात येत आहे. त्यामुळे त्यानं आता गाडीवरच असं काही लिहिलंय की ज्यामुळे ही गाडी त्या शेतकऱ्यानं रोख पैशानं घेतल्याचं स्पष्ट केलं. ही गाडी हगवणे कुटुंबामुळं तिचं नाव बदनाम झाल्यानं आपण व्यथा कुटुंबामुळं तिचं नाव बदनाम झाल्याची आपली व्यथा असल्यासारखं शब्द या गाडीच्या मागच्या बाजूस असलेल्या काचेवर लिहिण्यात आले. करमाळ्यातील या शेतकऱ्यानं गाडीच्या मागील बाजूस असलेल्या काचेवर लिहिलंय, तशी तर मी मोठ्या घरची राणी, मात्र बदनाम केलं मला हगवणे यांनी. मी फॉर्च्युनर, माझा रुबाबच वेगळा, हगवणे कुटुंबामुळं नाव नाव ठेवू लागलाय गाव सगळा. अतुल भावांनी मला रोखीत विकत घेतलं, पण हगवणेमुळं फॉर्च्युनर जातीला लोकांनी थुथू धुतलंय असं या काचेवर मागील बाजूस लिहिलंच आहे. त्यामुळं हगवणे कुटुंबामुळं फॉर्च्युनर या सर्वात अलिशान आणि लोकांच्या पहिल्या क्रमांकाची पसंती असलेल्या वाहनाला हुंडाबळीचा डाग लागला असल्याचं हे म्हणणं चुकीचं ठरणार नाही.